नमस्कार, मी प्राध्यापक प्रताप पाटील. इयत्ता बारावी इतिहास विषयातील पहिलं प्रकरण पाहणार आहोत. प्रकरणाचं नाव आहे युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास. प्रकरण युरोप खंडाशी संबंधित असल्याने प्रथम आपण जगाचा नकाशा पाहू. जगामध्ये प्रमुख सहा खंड आहेत. हा उत्तर अमेरिका, दुसरा खंड आहे दक्षिण अमेरिका, तिसरा जो खंड आहे तो आफ्रिका आहे, चौथा जो खंड आहे तो ऑस्ट्रेलिया आहे आणि पाचवा जो खंड आहे हा आशिया आहे आणि हा जो सहावा खंड आहे तो सहावा खंड आहे युरोप. आणि हा जो युरोप खंड आहे त्या युरोप खंडासंदर्भात आपण अभ्यास करणार आहोत. इथं युरोप खंडातील प्रमुख राष्ट्र आपल्याला समोर दिसत आहेत. त्यामध्ये इथं पोर्तुगाल आहे, त्याला लागून हा स्पेन आहे, हा फ्रान्स आहे, हा युनायटेड किंगडम याला यू के असं म्हणतात. इथं राहणारे जे लोक आहेत त्यांना आपण ब्रिटिश म्हणत होतो किंवा त्यालाच इंग्रज म्हणायचो आणि याच इंग्रज किंवा ब्रिटिशांनी आपल्या भारतावरती पावणे दोनशे वर्ष राज्य केलेलं होतं. त्यानंतर एक महत्त्वपूर्ण जो देश आहे तो म्हणजे इथं इटली आहे. इटलीला लागून इथं ग्रीस आहे आणि ग्रीसनंतर हा जर्मनी. तर हे युरोपातील प्रमुख राष्ट्र आहेत. रशियाचा काही भाग युरोपमध्ये येतो आणि उरलेला जो बहुतेक भाग आहे तो भाग मात्र आशिया खंडामध्ये येतो. पहिलं जे प्रकरण आहे, प्रकरणाचं नाव आहे युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास. या प्रकरणामध्ये सात घटक आहेत. पहिला घटक आहे युरोपातील धर्मयुद्धे, त्याला क्रुसेड्स आणि त्याचे दूरगामी परिणाम म्हटलेले आहे. दुसरा घटक आहे युरोपातील प्रबोधनाचा काळ. तिसरा घटक आहे विज्ञानाचा विकास. चौथा घटक आहे विविध क्षेत्रातील वैज्ञानिक शोध. पाचवा घटक आहे भौगोलिक शोध आणि शोधक. सहावा घटक आहे औद्योगिक क्रांती आणि सातवा घटक आहे आर्थिक साम्राज्यवाद किंवा आर्थिक राष्ट्रवाद असं म्हटलं. या सात घटकांचा आपल्याला या प्रकरणामध्ये अभ्यास करायचा आहे. आणि प्रकरणाला सुरुवात करण्यापूर्वी आपण प्रकरणाची पार्श्वभूमी पाहूया.
सुरुवातीला म्हटलेलं आहे, एक दोन संबोध दिलेले आहेत इथं, एक एक मार्काचे प्रश्न आहेत. पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजे प्रबोधन. आता प्रबोधन म्हणजे काय, तर इथं त्याची व्याख्या दिलेली आहे की युरोपमध्ये मध्ययुगाच्या अखेरच्या टप्प्यात कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रामध्ये जे पुनरुज्जीवन घडून आले त्याला प्रबोधन असे म्हटलेले आहे. तर प्रबोधन म्हणजे काय याची व्याख्या तिथे दिलेली आहे. दुसरी एक व्याख्या आहे, दुसरा एक संबोध आहे, त्यालाच आपण संकल्पना देखील म्हणतो, ती म्हणजे प्रबोधन युग. आता प्रबोधन युग म्हणजे काय, तर मध्ययुगाच्या अखेरच्या टप्प्यात युरोपमध्ये प्रबोधन, भौगोलिक शोध व धर्मसुधारणेच्या चळवळी यामुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला, म्हणून या काळाला प्रबोधन युग असे म्हणतात. तर एक मार्कासाठी हा महत्त्वाचा असा प्रश्न आहे. त्यानंतर युरोपात या काळात कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रात प्राचीन ग्रीक, रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले. आणि चौथं म्हटलेलं आहे की मात्र प्रबोधन म्हणजे केवळ प्राचीन परंपरांचे पुनरुज्जीवन नव्हते, तर प्रबोधनाने सर्वांगीण प्रगतीला चालना दिली आणि नव्या युगाची सुरुवात झालेली आहे. तर इथं युरोपातील हे जे प्रबोधन युग होतं आणि या प्रबोधन युगानंतर युरोपातील मध्ययुग संपलं आणि आधुनिक युगाला इथं सुरुवात झाली. प्रकरणातला पहिला जो घटक आहे त्या घटकाचं नाव आहे युरोपातील धर्मयुद्धे, त्यांना क्रुसेड्स असं म्हटलेलं आहे आणि त्याचे दूरगामी परिणाम. तर सुरुवातीला धर्मयुद्धे म्हणजे काय याची आपण माहिती पाहू. युरोपातील धर्मयुद्धे, आता हा परीक्षेच्या दृष्टीने एक प्रश्न देखील आहे. टिपा लिहासाठी देखील तो विचारला जाऊ शकतो आणि कारणे सांगासाठी देखील तो विचारला जाऊ शकतो. तर धर्मयुद्धे म्हणजे काय आहे, तर जेरुसलेम आणि बेतलहेम ही शहरे ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम या धर्माच्या अनुयायांसाठी अत्यंत पवित्र आहेत. ही शहरे इस्लाम सत्ताधीशांच्या ताब्यात होती आणि अकराव्या शतकात ही शहरे परत मिळवण्यासाठी इस्लामी सत्ताधीश आणि युरोपियन राजे व ख्रिश्चन धर्माच्या अनुयायांनी वेळोवेळी नऊ लढाया लढलेल्या आहेत. या लढायांना धर्मयुद्धे किंवा क्रुसेड्स असं म्हटलेलं आहे. आणि ख्रिस्ती धर्मियांनी धार्मिक, आर्थिक, राजकीय आणि सामाजिक उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून या लढाया लढलेल्या होत्या. आता जेरुसलेम आणि बेतलेहेम या दोन शहरांविषयी ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम धर्मियांच्या काय भावना गुंतलेल्या आहेत याची माहिती आपण पुढ पुढं पाहू.
युरोपमध्ये जेरुसलेम आणि बेथलेहम ही दोन जी शहरं होती ही आपल्याच ताब्यात असली पाहिजेत आणि यासाठी ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम धर्मीय यांच्या अनुयायामध्ये ही युद्ध झालेली आहेत. आता या तीन धर्मांचा एकमेकाशी काय संबंध आहे आणि जेरुसलेम आणि बेथलेहम या ठिकाणी त्यांच्या काय भावना गुंतलेल्या होत्या याची माहिती पाहूया. इथं आपल्याला पहिला जो फोटो दिसतोय तो अब्राहम यांचा आहे आणि अब्राहम यांना ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम या तीन धर्मांचे पिता, वडील असं संबोधलं जातं. अब्राहम यांचा मूर्तिपूजेला विरोध होता आणि ब्रह्मांडाची निर्मिती एकाच ईश्वराने केलेली आहे या मताचा त्यांनी प्रचार केलेला आहे. म्हणजे एकेश्वरीवादी जे तत्त्वज्ञान होतं या तत्त्वज्ञानाचा पाया अब्राहम यांनी घातलेला होता. अब्राहम यांचा जन्म आताचा जो इराक आहे आणि या इराकमध्ये बॅबिलॉन नावाचं शहर होतं आणि त्याच्या शेजारी असणारे जे ऊर आहे या ऊरमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. पण त्यांची कर्मभूमी जी होती ती कर्म कर्मभूमी मात्र इथं इस्रायल नावाचा देश आहे आणि त्या देशामध्ये असणारे जे जेरुसलेम आहे ही जेरुसलेम त्यांची कर्मभूमी होती. हा जो इस्रायल आहे आणि इस्रायलमध्ये असणारा हा जो जेरुसलेम आहे हे जेरुसलेम हे अब्राहम यांची कर्मभूमी होती. अब्राहम यांनी मांडलेलं जे तत्त्वज्ञान आहे याच तत्त्वज्ञानातून पुढं तीन धर्म उदयास आलेले आहेत. त्यातला पहिला जो धर्म आहे तो म्हणजे ज्यू धर्म. त्या ज्यू धर्माविषयीची माहिती आपण पाहू. अब्राहम यांची पहिली पत्नी, नाव तिचं आहे सराई आणि सराईपासून त्यांना इसाक नावाचा मुलगा झालेला आहे आणि एक इसाक यांचा जो मुलगा आहे त्याचं नाव आहे याकूब. हे जे याकूब आहेत या याकूब यांचं दुसरं नाव आहे इस्रायल आणि या इस्रायल यांनी हा जो दिसणारा जो प्रदेश आहे इस्रायल, या प्रदेशातील लोकांना एकत्र केलेला आहे आणि एकत्र करून त्यांचं राज्य स्थापन केलेलं आहे. आणि या इस्रायल यांचा जो पुत्र होता त्या पुत्राचं नाव आहे यहुदी आणि त्यामुळं या इस्रायल देशामध्ये राहणारी जी लोक आहेत त्या लोकांना यहुदी म्हणून संबोधलं जाऊ लागलं. पुढं हा जो यहुदी धर्म होता किंवा जो ज्यू धर्म आहे या ज्यू धर्मामध्ये दाऊद नावाचा एक ताकदवान राजा होऊन गेलेला आहे आणि त्यानं इस्रायल हे एक शक्तिशाली राष्ट्र बनवलेलं आहे. त्याच्यानंतरचा जो राजा होता त्याचं नाव आहे सुलेमान आणि सुलेमान यांच्या कालखंडामध्ये तिथं सिनगॉग नावाचं स्मारक उभा करण्यात आलेलं आहे. आता हे त्यांचं प्रार्थनागृह होतं ज्यू लोकांचं आणि हे आकाराने एवढं प्रचंड मोठं होतं की ते पाहण्यासाठी अखंड दिवस लागायचा. मात्र पुढं रोमनांनी केलेले जे आक्रमण होतं आणि त्या आक्रमणामध्ये ज्यूंचा पराभव झाला आणि हे जे सिनेगॉग होतं याचा देखील विध्वंस झालेला आहे. आणि यानंतर इस्रायलवरती असणारी ज्यू लोकांची सत्ता संपलेली आहे आणि इस्रायलचा असणारा जो प्रदेश होता किंवा इस्रायलमध्ये असणारं जेरुसलेम हे जे शहर होतं हे शहर आता रोमनांच्या वर्चस्वाखाली निघून. अब्राहिम यांच्यानंतर आता जवळजवळ अठराशे वर्षे निघून गेलेले आहेत आणि या कालखंडात ज्यू धर्मातील असणारं जे तत्त्वज्ञान होतं हे बाजूला पडलेलं होतं. कर्मकांड निर्माण झालेली होती, मूर्तिपूजेला सुरुवात झालेली होती आणि पुरोहित वर्ग आणि या पुरोहित वर्गांकडून सामान्य लोकांचा छळ होत होता. आणि याच्या विरोधात आता या प्रदेशात नवीन एक धर्म उदयास आला आणि तो म्हणजे ख्रिस्ती धर्म. तो येशू ख्रिस्तांनी थाप स्थापन केलेला आहे. येशू ख्रिस्तांचा जन्म जेरुसलेमच्या शेजारीच एक दहा किलोमीटर अंतरावरती बेतलहेम नावाचं शहर आहे आणि या बेतलहेम शहरामध्ये पंचवीस डिसेंबरला झालेला आहे आणि हा पंचवीस डिसेंबर हा दिवस आपण नाताळ म्हणून साजरा करत असतो. येशू ख्रिस्तांनी नवीन तत्त्वज्ञान मांडलं, पण ज्यू लोकांना ते तत्त्वज्ञान पसंत नव्हतं. परिणामी ज्यू धर्मगुरूंनी रोमन सम्राटाला सांगून येशू ख्रिस्तांना सुळावरती चढवलं आणि येशू ख्रिस्तांचा मृत्यू झालेला आहे. आणि येशू ख्रिस्तांचा मृत्यू झाल्यानंतर मात्र रोमन सम्राटाला समजून चुकलेलं आहे की येशू ख्रिस्त जे सांगत होते ते सत्य आहे आणि त्यामुळे पुढं रोमन सम्राटांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला. सम्राटानं ख्रिश्चन धर्माचा स्वीकार करून ख्रिश्चन धर्माला राजाश्रय दिल्यामुळं युरोपियन लोकांनी मोठ्या संख्येनं ख्रिश्चन धर्म स्वीकारला. परंतु युरोपात असणारे हे जे ख्रिश्चन होते यांच्या मनामध्ये एक राग होता की आपला पिता आपल्या धर्माचा संस्थापक असणाऱ्या येशू ख्रिस्तांना या ज्यू लोकांनी सुळावरती चढवलं आणि ठार केलं आणि त्यामुळं पुढील कालखंडात या ख्रिश्चन लोकांकडून लाखो ज्यू लोकांचा हत्याकांड झालेला आहे. येशू ख्रिस्तांची कर्मभूमी जेरुसलेम होती आणि येशू ख्रिस्तांना सुळावरती चढवलं ते देखील जेरुसलेमच्याच टेकडीवरती आणि त्यामुळं ख्रिश्चन लोकांसाठी जेरुसलेम आणि बेतलहेम ही जी दोन शहरं होती ही अतिशय पवित्र होती. आणि येशू ख्रिस्तांच्या निधनानंतर पहिलं जे चर्च उभा करण्यात आलं ते देखील जेरुसलेममध्येच उभा करण्यात आलेलं होतं. येशू ख्रिस्तांनी नवीन धर्म जरी स्थापन केला तर ते वंशानं ज्यू होते आणि त्यामुळं येशू ख्रिस्त देखील अब्राहम यांचेच वंशज होते. ख्रिश्चन धर्मानंतर तिसरा जो धर्म उदयास आलेला आहे तो म्हणजे मोहम्मद पैगंबरांनी स्थापन केलेला इस्लाम धर्म.
मोहम्मद पैगंबरांचा जन्म या ठिकाणी जो सौदी अरेबिया आहे या सौदी अरेबियामध्ये झालेला आहे. त्यांचा जन्म झालेला आहे बावीस एप्रिल पाचशे एकाहत्तरला. सौदी अरेबियातील हा जो मक्काचा मक्का नावाचे जे शहर आहे हे मुस्लिमांसाठी अतिशय पवित्र असं शहर आहे आणि या शहरामध्ये बावीस एप्रिल पाचशे एकाहत्तर साली मोहम्मद पैगंबरांचा जन्म झालेला आहे. तर मोहम्मद पैगंबरांचा स्वर्गवास इथं जे मदिना शहर आहे या मदिना शहरामध्ये आठ जून सहाशे बत्तीस रोजी झालेला आहे. मुस्लिमांना मक्का आणि मदिना या दोन शहरानंतर तिसरं जे पवित्र शहर आहे ते म्हणजे हे जेरुसलेम. कारण इथं ज्यावेळेला मोहम्मद पैगंबर स्वर्ग स्वर्गामध्ये गेले आणि स्वर्गात जात असताना शेवटचं भोजन त्यांनी जेरुसलेममध्ये घेतलं आणि जेरुसलेममधूनच ते स्वर्गामध्ये गेले, अशा प्रकारची भावना मुस्लिम धर्मियांची असल्यामुळं मक्का मदिनाप्रमाणेच जेरुसलेम देखील आपल्याच ताब्यामध्ये असलं पाहिजे अशा प्रकारची भावना मुस्लिमांची होती. हा जो अरबस्थान आहे आणि अरबस्थानामध्ये असणारे जे अरब लोक आहेत आणि ह्या अरब लोकांचा संबंध देखील अब्राहिम यांच्याशी होता. कारण अब्राहिम यांची पहिली पत्नी सराई आणि त्यांचा जो मुलगा आहे इसाक, या इसाक यांच्यापासून ज्यू वंशाची निर्मिती झाली आणि याच ज्यू वंशामध्ये येशू ख्रिस्त देखील येशू ख्रिस्तांचा देखील जन्म झालेला होता. आणि अब्राहिम यांची जी दुसरी पत्नी आहे तिचं नाव आहे हागर आणि त्यांच्यापासून झालेला जो मुलगा आहे त्या मुलग्याचं नाव आहे इस्माईल आणि या इस्माईल यांच्यापासून अरब वंशांची निर्मिती झालेली होती आणि या अरब वंशामध्येच मोहम्मद पैगंबरांचा जन्म झालेला होता. तर अब्राहिम यांच्यापासून तीन धर्म उदयास आलेले आहेत. पहिला होता ज्यू, दुसरा होता ख्रिश्चन आणि तिसरा होता इस्लाम. आणि या तिन्ही धर्म एकेश्वरीवादावरती आधारित आहेत. किंवा एकेश्वरी ही जी कल्पना, एक ईश्वर ही कल्पना अब्राहिम यांनी मांडलेली होती आणि त्यावरती या तिन्ही धर्मांचा विश्वास होता. तीर्थ तीन धर्मांचा उदय पाहिल्यानंतर आता आपल्या लक्षात येतं की हे जे जेरुसलेम शहर आहे या जेरुसलेममध्ये तीन धर्मियांच्या भावना गुंतलेल्या होत्या. ज्यूंसाठी ते पवित्र होतं कारण त्यांचं जे प्रार्थनास्थळ सिनगॉग होतं ते सिनगॉग या जेरुसलेममध्येच होतं. ख्रिश्चन धर्मियांसाठी हे जेरुसलेम पवित्र होतं कारण याच जेरुसलेममध्ये येशू ख्रिस्तांना सुळावरती चढवलेलं होतं आणि पहिलं चर्च देखील जेरुसलेममध्ये बांधण्यात आलेलं होतं. आणि मुस्लिम धर्मियांसाठी जेरुसलेम पवित्र होतं कारण मोहम्मद पैगंबर स्वर्गात जात असताना शेवटचं भोजन त्यांनी तेथं घेत तेथे घेतलेले होते.
आणि हे पवित्र शहर आपल्याच ताब्यात असलं पाहिजे आणि याच अशी भावना ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम या तिन्ही धर्मात असणारी जी लोकं होती या लोकांची. इस्लाम धर्माचा उदय झाल्यानंतर इथं असणारे हे जे अरब लोक आहेत आणि या अरब लोकांनी जेरुसलेम शहर आपल्या ताब्यामध्ये घेतलेलं होतं. अरब लोक हे सहिष्णू होते आणि सहिष्णू असल्यामुळं जेरुसलेम आणि बेतलहेम या ठिकाणी येणारे जे ख्रिश्चन भाविक होते आणि त्या भाविकांना तिथं येण्याची परवानगी होती. मात्र पुढील कालखंडात म्हणजे अकराव्या शतकामध्ये इथं असणारे हे जे तुर्क होते या तुर्कांनी जेरुसलेम शहर ताब्यात घेतलं आणि जेरुसलेम ताब्यात घेतल्यानंतर मात्र तुर्कांनी जेरुसलेम आणि बेतलहेम या ठिकाणी येणारे जे ख्रिश्चन होते आणि या ख्रिश्चनांना तिथं प्रतिबंध केलेला आहे. आणि त्यामुळं जेरुसलेम आणि बेतलहेम ही दोन पवित्र शहरं आपल्या ताब्यात असली पाहिजेत आणि यासाठी ख्रिश्चन धर्मगुरूंनी जे युद्ध केलेले आहेत तर ही दोन शहरं ताब्यात घेण्यासाठी ख्रिश्चन आणि मुस्लिम यांच्यामध्ये नऊ युद्ध झालेले आहेत. या युद्धाला ख्रिश्चनांनी नाव दिलेलं आहे क्रुसेड आणि मुस्लिमांनी याला नाव दिलेलं आहे जिहाद. हा जो प्रदेश आहे हा युरोप आहे आणि इथं राहणारी जी लोक आहेत ती ख्रिश्चन धर्मी होती. त्यानंतर हा असणारा इजिप्तचा प्रदेश, हा असणारा अरबांचा प्रदेश, हे असणारे इराणी साम्राज्य आणि हा जो संपूर्ण प्रदेश होता आणि या संपूर्ण प्रदेशामध्ये राहणारे जे लोक आहेत ही लोक आहेत मुस्लिम धर्मीय. तर या मुस्लिम धर्मीय विरुद्ध हे असणारे युरोपियन ख्रिश्चन यांच्यामध्ये झालेलं हे जे युद्ध आहे आणि या युद्धाला क्रुसेड असं म्हटलेलं आहे. नऊ युद्ध झाली, परंतु अखेरपर्यंत ख्रिश्चनांना जेरुसलेम आणि बेतलहेम ही दोन शहरं आपल्या ताब्यात घेता आली नाहीत, ती शेवटपर्यंत मुस्लिमांच्या ताब्यात राहिलेली आहेत. मात्र पुढं ज्या वेळेला पहिलं महायुद्ध झालं आणि पहिलं महायुद्ध झाल्यानंतर इंग्रजांनी तुर्कस्तानचा पराभव केला आणि या तुर्कस्तानच्या पराभवानंतर तुर्की सम्राटाचं असणारं साम्राज्य बरखास्त करण्यात आलेलं आहे आणि हा जो इस्रायलचा प्रदेश आहे हा इस्रायलचा प्रदेश आता इंग्रजांच्या ताब्यात गेलेला आहे. मात्र पुढं लवकरच दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि दुसरं महायुद्ध सुरू झाल्यानंतर जर्मनीचा सर्वेसर्वा असणारा जो हिटलर होता या हिटलरनं जूनवरती अनन्वित असे अत्याचार केलेले आहेत. जर्मनीमध्ये नव्वद लाख ज्यू होते, त्यातील साठ लाख ज्यूंना हिटलरनं वेगवेगळ्या मार्गानं मारलेलं आहे. त्यात दहा लाख लहान मुलांचा देखील समावेश होता. आणि जगभर ज्यूंचं होणारं जे हत्याकांड होतं आणि ते हत्याकांड थांबलं पाहिजे म्हणून इंग्रजांनी पुढाकार घेतलेला आहे आणि इंग्रजांनी पुढाकार घेऊन हा जो इस्रायलचा प्रदेश आहे आणि हा इस्रायलचा प्रदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ज्यू लोकांच्या ताब्यात दिलेला आहे आणि त्यामुळं जगभरातील असणारे जे ज्यू लोक होती ही ज्यू लोक आता इस्रायलमध्ये येऊन स्थायिक होऊ लागलेले आहेत. मात्र इस्रायलचा जो प्रदेश होता तो मुस्लिमांच्या ताब्यात होता आणि त्यामुळं मुस्लिमांनी ज्यूंना इस्रायलमध्ये येण्यास प्रतिबंध केला आणि त्यातून इस्रायल आणि मुस्लिम यांच्यामध्ये आता संघर्ष सुरू झालेला आहे. आपण हा इस्रायल देश पाहतो, पण इस्रायलच्या उत्तरेकडच्या ज्या सीमा आहेत ह्या सीमा अजून पूर्ण नाहीत, कारण हा जो गाझापट्टीचा जो प्रदेश आहे तो मुस्लिमांच्या ताब्यात आहे. त्यानंतर हा जो प्रदेश दिसतो हा मुस्लिमांच्या ताब्यात आहे, ह्याला वेस्ट बँक असं म्हटलेलं आहे. आणि हा जो प्रदेश आहे हा प्रदेश देखील मुस्लिमांच्या ताब्यात आहे. तो प्रदेश आम्हाला मिळाला पाहिजे म्हणून इस्रायल प्रयत्न करते. तर जेरुसलेम हे जे शहर आहे या शहराची आजची अवस्था कशी आहे? हे जेरुसलेमचं प्रार्थनास्थळ आहे. ही जी भिंत आहे ही भिंत ज्यू लोकांच्या ताब्यात आहे, एवढाच प्रदेश ज्यू लोकांच्या ताब्यात आहे. पूर्वी जे सिनगॉग होतं त्या सिनगॉगचा एवढाच भिंतीचा भाग शिल्लक राहिलेला आहे आणि ज्यू लोकांसाठी हे अतिशय पवित्र असं क्षेत्र आहे. त्याच्यानंतर हा जो भाग दिसतो हा मुस्लिमांच्या ताब्यात आहे आणि पलीकडचा उरलेला जो प्रदेश आहे तो ख्रिश्चनांच्या ताब्यात आहे. म्हणजे जेरुसलेम आणि बेतलहेम यावरून सुरू झालेला जो संघर्ष आहे हा संघर्ष आज देखील संपलेला नाही हे आपल्याला लक्षात येतं. तीन धर्मां धर्मातील संघर्षाचा असणारा जो इतिहास आहे हा हजारो वर्षाचा आहे आणि एवढ्या अल्पकाळामध्ये तो सहजासहजी समजावून घेणं शक्य नाही. तर इथं जेरुसलेम आणि बेतलहेम या दोन शहरांवरती ताबा मिळवण्यासाठी ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम धर्मीय लोक आपापसामध्ये का लढतायत याचं कारण समजावून घेण्याचा प्रयत्न केला. पुढचा जो उपघटक आहे धर्मयुद्धांना पाठिंबा. आता हा देखील विधाने स्पष्ट करासाठीचा प्रश्न आहे किंवा युरोपातील राजे आणि सामान्य जनतेनं धर्मयुद्धांना का पाठिंबा दिलेला आहे असा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो कारणे सांगासाठी. तर ही धर्मयुद्धांना युरोपियन राजे आणि सामान्य जनतेनं का पाठिंबा दिलेला आहे? तर पहिली गोष्ट म्हणजे पोपनं पाठिंबा दिला. पोपनं का पाठिंबा दिला? तर जेरुसलेम आणि येशू ख्रिस्ताची जन्मभूमी त्यांना मुक्त करायची होती.
सामान्य जनतेनं का पाठिंबा दिला? तर मध्ययुगात धर्म सत्तेच्या कल्पनेने युरोपातील सामान्य जनता भारावून गेली होती आणि या काळात ख्रिस्ती धर्माचे धर्मप्रमुख पोप यांनी जे लोक धर्मयुद्धात सामील होतील त्यांना पापक्षालनासंदर्भात विशेष सवलती जाहीर केल्या होत्या आणि त्यामुळे युद्धात जनतेने मनापासून सहभाग घेतला आणि युरोपातील सामाजिक राजकीय पार्श्वभूमी या युद्धास कारणीभूत झाली. तर या धर्मगुरूंनी सामान्य लोकांना सांगितलेलं होतं की आपल्यात म्हटलं जातं की युद्धामध्ये जर मरण आलं तर त्या योद्ध्याला स्वर्गप्राप्ती होते. तसं धर्मगुरूंनी सामान्य लोकांना सांगितलं आहे की युद्धामध्ये जर तुम्ही मरण पावला तर तुम्हाला स्वर्गामध्ये जागा मिळणार आहे आणि त्यामुळं सामान्य लोक देखील स्वर्गप्राप्तीच्या उद्देशानं या युद्धामध्ये सामील झालेले आहेत. तिसरं रोमन सम्राट म्हणलेलं आहे. रोमन सम्राट या युद्धामध्ये का सामील झालेले आहेत? तर रोमन सम्राटांना धर्मयुद्धाच्या आधारे सिरिया आणि आशिया मायनर येथे स्वतःची सत्ता स्थापन करायची होती. आणि धनिक आणि व्यापारी लोक का या युद्धामध्ये सामील झालेले आहेत? तर इटलीतील व्हेनिस आणि जेनोवा या व्यापारी शहरातील धनिकांना मध्य आशियात बाजारपेठ स्थापन करायच्या होत्या आणि यासारख्या विविध कारणांमुळे युरोपातील जनता, व्यापारी, सत्ताधीश यांनी धर्मयुद्धांना पाठिंबा. चौथा उपघटक पाहणार आहोत, धर्मयुद्धांच्या अपयशाची कारणे. म्हणजे ख्रिश्चनांना मुस्लिमांच्या बरोबर जो संघर्ष झाला या संघर्षामध्ये ख्रिश्चनांचा का पराभव झाला? तर त्याचं पहिलं कारण आहे पोप आणि युरोपातील सत्ताधीश यांनी या युद्धाकडे संकुचित हेतून पाहिलेलं आहे. दुसरं म्हटलेलं आहे युरोपियन लोकांची धर्मावरील कमी होणारी श्रद्धा. पराभवाचं तिसरं कारण आहे युरोपातील विविध राजांमध्ये एकीचा अभाव होता. चौथं कारण म्हणलेलं आहे पोप व जर्म जर्मन सम्राट यांच्यातील वितुष्ट. आणि पाचवं बायझेंटाईन साम्राज्याच्या सहकार्याचा अभाव. आणि ही या ज्या गोष्टी होत्या, ह्या ज्या बाबी होत्या, या कारणानं धर्मयुद्धामध्ये ख्रिश्चनांचा पराभव झालेला आहे. आता आपण पाचवा यु उपघटक पाहणार आहोत, धर्मयुद्धाचे परिणाम. पहिला परिणाम काय झालेला आहे? तर काही इतिहासकारांच्या मते धर्मयुद्धामुळे सरंजामशाहीचा अस्त झालेला आहे. दुसरा परिणाम, लोकांची पोपवरील श्रद्धा कमी झालेली आहे. तिसरा परिणाम मध्ये म्हटलेला आहे मध्य आशियाबरोबर वाढलेल्या व्यापारामुळे इटली आणि जर्मनीतील शहरांना नवे क्षेत्र खुली झाली व नवा व्यापारी मार्ग उदयास आलेला आहे. चौथा परिणाम, युरोपातील युद्धतंत्रात बदल घडून आले. त्यात किल्ले बांधणे, किल्ल्यांचा लढाईचे ठाणे म्हणून उपयोग, लष्कराच्या वाहतुकीसाठी पुलांची बांधणी, शत्रूचे मार्ग उद्ध्वस्त करणे इत्यादी गोष्टीमध्ये युरोपियन राजांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे. सहावा परिणाम झा पाचवा परिणाम झालेला आहे, लढाईचा खर्च भागवण्यासाठी युरोपमधील राजांनी नवीन कर लोकांच्यावरती लागू केलेले आहेत. सहावा परिणाम झालेला आहे, युरोपियन लोकांना अपरिचित असलेल्या वनस्पती, फळे, अत्तरे, पोशाखांचे वेगवेगळे प्रकार, सुती व रेशमी कापड, मसाल्याचे पदार्थ, औषधे इत्यादी गोष्टी परिचित झालेल्या आहेत. आणि सातवा परिणाम म्हटलेला आहे, युरोपियन राष्ट्रांचा धर्मयुद्धाच्या काळात अरबांशी संबंध आल्यापासून अनेक नवीन विषयांशी संपर्क आला. रसायन, संगीत, व्यापार या क्षेत्रातील अनेक अरबी शब्द युरोपियन लोकांनी आत्मसात केलेले आहेत. तर अशा प्रकारे प्रकरण पहिल्यातील पहिला जो घटक होता युरोपातील धर्मयुद्धे आणि त्याचे परिणाम याची माहिती इथं आपण.